होळकर या महामानवाला वंदन करून या पक्ष सोहळ्याला उपस्थित मनासारखा राजा, राजासारखे मन असे लोकनेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, माजी आमदार, या लोहा नगरपालिकेच्या निरीक्षक म्हणून पदावर असलेले माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब, मुक्तेश्वर भाऊ धोंडगे, प्रवीण पाटील चिखलीकर साहेब, लोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष किरण सावकार वट्टमवार, माणिकराव मुकदम साहेब, दिलीपराव धर्माधिकारी साहेब, केशवरावजी मुकदम साहेब व समस्त माझे सर्व सहकारी, माझ्यासोबत ज्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला असे आमचे सहकारी अण्णासाहेब पवार, पंकज परियार, भाऊराव मामा कंदारे, रमजान शेख व सर्व पुंजाजी शेवडकर व सर्व माझे मित्र. खरं तर मला खूप आनंद आज आहे की कारण मी मला या तीन चार वर्षात खूप साहेब मी थकून गेलो, कारण पळून पळून माणूस एखादी जनावर जसं बा कळपातून बाहेर जातोय आणि त्यांना फार परेशानी होती, त्या पद्धतीने मला खूप परेशानी झाली. तरी साहेबांनी मनाचा मोठेपणा देऊन मला पुनश्च एकदा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला. खरंच साहेबाचं खूप मन मोठं आहे, कारण एवढा म्हणजे टोकाला विरोध करून सुद्धा साहेबांनी खूप म्हणजे मनाचा मोठेपणा केला आणि मला खरं पदरात घेतलं. साहेबाचं खूप मी आभार व्यक्त करतो. खरं तर साहेब आपल्याला सांगायचं झालं तर आज मला खरंच खूप आनंद होतो, कारण मला माझे मित्र सर्व या पक्षामध्ये होते, माझ्यासोबत कोणी नव्हतं, मी तिकडे एकटाच होतो. परंतु मला खूप म्हणजे त्यांना बोलावंसं वाटत होतं, तरी बोलत होतो, परंतु मी रोज त्यांना म्हणजे भेटून जायचं, कार्यक्रमात माझं मी जायचं, तरी मला तिकडे करमत नव्हतं, कारण माझ्या सोबती तिकडे कोणी नव्हता, सोंगडी कोणी नव्हते. परंतु माझे सगळे सोंगडी माझे जुन्याच तुमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, म्हणून मला इकडे यावंसं वाटलं. आणि प्रवीण पाटील असतील, तुम्ही असतील, यांच्यामध्ये मला म्हणजे मनाचा मोठेपणा करून तुम्ही मला सोबत काम करण्याची संधी दिली. खरं तर बरेच जण तुमच्यावर टीका करतात. आज हल्ली एक अलीकडल्या काळामध्ये पुण्याचे एक माणूस आपल्या तालुक्यामध्ये आलेला आहे, ते फार हुशार माणूस आहे, त्यांच्या पायात आणि जबानीत लय फार जादू आहे. पाय पळायसाठी आहे, जबान खोटं बोलायसाठी आहे. इतका खोटं बोलतो सांगायची त्याला सोय नाही.
तुम्हाला सांगतो एक छोटंसं उदाहरण. एक नांदेड नांदेड गाडी जात असते मुंबईला आणि मुंबईला गाडी जात असताना संध्याकाळची दहाची गाडी असती, मुंबईला जात जाती गाडी ट्रेन ट्रेनमध्ये जात असताना गाडीला रिझर्वेशन नसतात. गाडीचे चार पाच डब्यामध्ये लोहा कंधारचेच लोक असतात सगळे. पण ह्या पण पुणेरी बाबू त्या गाडीमध्ये असतो, पण जागाच नसती गाडीमध्ये झाला. जागा नसल्याच्या नंतर गाडीत जातो तरी हुशार पुण्याचा माणूस तिथं गेलं एका डब्यात चढतो आणि म्हणतो सरप निघाला, सरप निघाला, सरप निघाला. सगळे लोक गाडीच्या खाली उतरतात आणि गाडीच्या खाली उतरून आणि निघून दुसऱ्या डब्यात जातात. हा पट्ट्या सरप निघाला म्हणून गर्दा करतो आणि गाडी रिकामी होती. यानं आपल्या गाडीमध्ये गाडी रिकामी झाल्यामुळे झोपी जातो गाडीमध्ये. मग सकाळच्या पार दुसऱ्या दिवशी त्या ते स्टेशनवर त्याच दुसऱ्या सकाळी ते कर्मचारी येतो आणि त्याला झोपेतून उठवाय जातो. झोपेतून उठल्याच्या नंतर ते म्हणतो उठा उठा. ते म्हणते मुंबई आली काय? नाही नाही मुंबई आली नाही. तर काय झालं? नाही नाही गाडी इथंच होती का? तर कोणीतरी म्हणलं सरप आलं सरप आलं म्हणून इथल्या टीटी मास्तरने हे डबा इथं सोडून दिला आणि बाकी गाडी ट्रेन पुढे गेली. अशा पद्धतीचा तो माणूस आहे. त्याच्यामुळं मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही. साहेबांनी मला खूप म्हणजे या पक्षात येऊन मला खूप म्हणजे आनंद वाटला, एवढं बोलतो. आणि येणा येणाऱ्या काळात साहेबांनी जी जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पहिल्यासारखं जिथं असतो तिथं मी इमानदारीनं राहतो, एवढं या ठिकाणी मी सांगायचं विसरणार नाही. कारण मी जिथं काम करतो तिथं इमानदारीनं करतो. साहेबाकडे मी पंधरा वर्ष जवळपास काम केलं, तर इमान इतबारे केलं. इथून पुढचं जीवन मी साहेबाकडे इमान इतबारे करील एवढं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.